आधा ही हुआ.
काका पायजा बात.
असं नाही बाबा, मी तर जय Maharashtra पब्लिक. तर पब्लिक, आज फेक लाश Prank व्हिडिओ शूट करायला जात आहे पब्लिक मध्ये आणि ते पण आपल्या Amravati मध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं काही माहिती पडेल की आम्ही कसा कसा शूट करतो, काय काय आणि काय होते आमच्यासोबत, खरंच मार खाई येणार की नाही येणार. पण आता बघा तुम्ही व्हिडिओला एंड पर्यंत, खूप मजा येणार आहे. आता माझ्या मित्राला घेतो, त्यानंतर आणखीन दोन मित्र येणार आहे. बघा आता पब्लिक मध्ये जाऊन आम्ही Prank व्हिडिओ शूट करतो, व्हिडिओला एंड पर्यंत बघा. यहाँ आ गए अपने बंदे लोग पब्लिक. सत्या बाबा, चलो कहाँ जा रहे अपन?
चालू है क्या?
हाँ चलो ना.
चलो चलते हैं, फिर बताते हैं.
अरे <laughs> चार जण आलोय आणि आणखीन दोघं जणांना घ्यायचंय, तर तिकडे जातोय आता. चाय पिऊ, त्यानंतर आणखीन दोन मित्रांना घेऊ, मग व्हिडिओ शूट.
Tecnologia! Tecnologia!
Amravati Amravati वर पाहिजे. हा Amravati परत
बैगन.
हा एक नंबर अँटिक माणूस आहे काय, कल देख लेंगे. चलो तो कुठं आहे? हा आहे ना तू
बैगन.
लाश कोण?
लाश आहे ना, मीच तर जिंदा लाश आहे ना भावा. आहा, काय क्यूट स्माइल देते. अरे बापरे, आहा, हो का? तर पब्लिक आता आम्ही चाललो शूट करायला. आता सगळेजण रेडी आहे, 3 आणि 3 6 लोक चाललो. तर पब्लिक आता पोचलो आम्ही Amravati च्या डेपो मध्ये आणि इथं फेक लाशवाला Prank व्हिडिओ शूट करत आहोत. पोलीसवाल्यांसोबत भेटतो, परमिशन घेतो, त्यानंतर माहिती पडन काय होते, तर हो बोलते की नाही बोलते. तर आपल्याला त्याच्यातून मोटिवेशनच द्यायचं आहे लोकांना. तर थोडं बघू आता काय होते तर. ठीक आहे. तर पब्लिक डेपो मध्ये खूप लोक ओळखते. तर हा चलो.
बड़े खतरनाक लोग हैं.
तर पब्लिक, तर भाई आता परमिशन घेतली आणि आता व्हिडिओ शूट करत आहोत आम्ही. सो तर तुम्ही बनून राहा व्हिडिओच्या एंड पर्यंत आणि बघा. असं वाटू राहिलं की आता आमची मार खाई येणार आहे, पण काय नाही, बघू, आली तर आली भाई. तुमच्यासाठी सगळं काही करत आहे, कारण हे सगळं तर इथून पळणार आहे. मी एकटा सापडणार आता, तर मी एकटाच मार खाणार आहे. मध्ये अशी ठेवून द्यायची, डायरेक्ट डायरेक्ट ठेवून द्यायची. आणि तुझं काम सर्वात इकडे ये, याचं काम सर्वात आधी याला सांगतो मी. तुझं काम सर्वात आधी हे आहे की त्यांना डायरेक्ट म्हणायचं, आजूबाजूच्या एखाद्या काकाला म्हणायचं, काका पाहिजा बात येतो. कसं
काका पायजा बात.
असं नाही बाबा, मी तर डायरेक्ट असं काय की बाई घाबरल्यासारखं, काका पाहिजा बात येतो. हा ठीक है, साइड पे अच्छा है.
तिथं काका सावलती आहे तिथं.
हाँ वो बीच में, वो यहाँ पे. कुठून आहे म्हटलं? बुटना तपेश्वर. तिघही भाऊ भेटले तर म्हणत होते व्हिडिओ मस्त बनवता. धन्यवाद भावा, असा सपोर्ट राहू दे. चला मग हा या, बिलकुल या. चलो पटकन. तर एक हेडफोन मी लावलाय आणि एक हेडफोन कॅमेरावाल्यानं लावलेला आहे.
ये चश्मा निकाल.
चलो उठो. अब ये आता ही हुआ.
有人，
बड़े खतरनाक लोग हैं.
ये क्या है भाई? यहाँ पे क्या हो रहा है?
बढियापैकी रिॲक्शन आली आणि आमचा गडी भेटला आता नयन. आय गोळ असते रे
My God.
बाई, एवढी मेहनत असते व्हिडिओ बनवण्याच्या मागं. एक व्हिडिओ शूट नाही झाला, दुसरा वाला व्हिडिओ शूट केला बरोबर पैकी एकदम टकाट. चाय के बहुत बड़े दीवाने हम लोग. तो बैठो भाई. तिला फाटू राहील ती, मी येत नाही म्हणे व्हिडिओत, मी येत नाही म्हणे. अवन्नी अवन्नी, कैसा लगा सत्या बाबा? कुछ धक्कादायक ऐसा कुछ धक धक
वैसे कुछ नहीं हुआ, पर बीच में थोड़ा लगा था कि
भाई? ऐसी ऊंची रिएक्शन आई बोले, ऐसी ऊंची रिएक्शन आई बोले तेजा, ऐसी ऊंची reaction आई.
有人。
बाजू के काकू ने बोला, बोले कि लाश है क्या बोले, ये पानी डालू क्या बोले इसके ऊपर?
अभी ती गाडी काय उसकी गाडी काय नाही पाणी टाकून तिच्यावर. मालूम नहीं क्या हुआ. ती बाजूची पोट्टी.
तर पब्लिक, अशा प्रकारे ब्लॉग शूट झाला, अशा प्रकारे Prank शूट झाला. तर Prank तुम्हाला आवडला असेल, पक्क्यात नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच Prank व्हिडिओसाठी मला इंस्टाग्रामवर फॉलो करा, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय Maharashtra पब्लिक.